कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या एका पोलीस अधिकाऱ्याच्या हस्तक्षेपाने बेकायदेशीर गुन्हा नोंदवल्याबद्दल आणि संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये विनाकारण ICU मध्ये ॲडमिट करेपर्यंत मारहाण केली, यामुळे आम्हाला न्याय मिळावा आणि या प्रकरणी दोषींवर कारवाई व्हावी या मागणीचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना देण्यात आले आहे. यावेळी संजय मोरे हा माझा भाऊ असून त्याच्यावर अन्याय झाला आहे. आम्ही एक वर्षापासून न्याय मागत आहे, तरीही दखल घेतली जात नाही. यामुळे सहकुटुंब कोपरगाव तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा करण सुदाम मोरे यांनी दिला आहे. या प्रकरणी मारहाण केल्याचे CCTV footage More कुटुंबाने उपलब्ध केले असून योग्य तो न्याय मिळावा अशी अपेक्षा उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
सर, आजपासून एक वर्षापूर्वी माझा लहान भाऊ संजय मोरे याला 7 ते 8 जणांनी विनाकारण बेदम मारहाण केलेली होती. खूप भयानक मारहाण केलेली होती. तो ICU मध्ये ॲडमिट होता आणि तो मेला पण असता, इतकी डेंजर मारहाण केलेली आणि कोणतंही कारण नसताना फक्त एका संशयाच्या कारणावरून मारलेलं आहे त्याला. आणि त्याच्याकडून लिहून घेतलं की हा पळता पळता पडला म्हणून त्याच्या डोक्याला लागलेलं आहे म्हणून, असं त्याच्याकडून जबाब लिहून घेतलेला होता. त्याच्यामुळे आम्ही थोडे शांत बसलो, पण काही दिवसानंतर आम्ही CCTV footage काढून आणले आणि त्या CCTV फुटेजमध्ये मारताना दिसतंय का कशा प्रकारे त्यांनी मारलेलं आहे. मला न्याय पाहिजे आणि तो सस्पेंड पाहिजे. तर हा आमच्यावर पहिले पण खूप मोठा अन्याय झाला आणि तो अन्याय अजून पण चालू आहे. 354 सारखा गुन्हा दाखल करून सुद्धा ह्यो पण आमच्यावर मोठा अन्याय झालेला आहे. तर आमची अपेक्षा एवढीच आहे का आम्हाला न्याय मिळावा आणि त्या पोलिसांवर 307 ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा, त्यांची चौकशी व्हावा का हा खाकी वर्दीतला राक्षस असा का करतोय, काय विनाकारण लोकांच्या आयुष्याचं वाटोळ करतोय. तिथं पण मारून ICU मध्ये ॲडमिट करेपर्यंत मारलं, तेव्हा पण त्याचं पोट भरलं नाही. इथं आला, इथं पण 354चा गुन्हा दाखल केला. तर आमची DYSP साहेबांकडे एवढीच विनंती आहे का याची चौकशी व्हावा आणि त्याची वर आमच्या बोलण्यावर विश्वास नका ठेवू. मी तेव्हा पण म्हटलो ना, आता पण सांगतोय, आमच्याकडे CCTV footage आहे, ICU चे रिपोर्ट आहे, सगळे फोटो आहे. लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर 1 तारखेला आम्ही कोपरगाव तहसील इथे आमरण उपोषण करणार आहे. DYSP साहेब चांगले आहे, त्यांनी व्यवस्थितपणे आमचं सगळं ऐकून घेतलं, त्यांच्या पण काही गोष्टी लक्षात आल्या. त्यांनी पण आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे की खरोखर ही गोष्ट चुकीची असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्यावर आम्ही कारवाई करू. त्यांनी जर वर्दीचा दुरुपयोग केलेला असेल तर त्याच्यावर 100% आम्ही कारवाई करू.